ते पहिल्या दिवसापासूनच मिळतो आणि ही निवडणूक जनशक्तीच्या विरोधात जनशक्ती अशी निवडणूक आपल्याला पाहायला मिळते निवडणूक सुरू झाल्यापासून की ज्या ज्या वेळेस प्रत्येक गावात गेले प्रत्येक गावातल्या काही लोकांनी त्यांना जे पैशाची पाकिटे दिली दे। ती मला स्टेजवर आणून दिले असते इतका म्हणजे या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आज खऱ्या अर्थाने विखे परिवाराचा पैशाचा पाऊस ठरला आता माझ्या तालुक्यात फोन आले आमच्या मध्ये भाजपच्या तालुका अध्यक्ष भाजपचा कार्यकर्ता पैसे वाटताना रंगी हात लोकांनी पा पकडला काहीतरी आठ नऊ लाख रुपये निघले भिडीओ सुद्धा आले आत आत्ता परत शिवसेना शिंदे गाटाचा तालुका प्रमुख पण पकडला त्याच्याकडे पण पैसे काहीतरी निघले म्हणजे ही निवडणूक पाहिली असेल आणि धनशक्ती तर झाली दुसऱ्या बाजूने स्वत्य किती गैरवापर करावा आज नगर शहरामध्ये आमचा जो नाराय आणि भयमुक्त नगर या ठिकाणी एका नगरसेवकाच्या आत वाढ आली होती असुद्धा प्रकार समोर आलेला आहे म्हणजे गुंडशाही यांचीच धनशक्ती यांचीच प्रशासनाचा तर इतका गैरवापर केला मी आता सिद्धार्थ नगर या भागामध्ये आमचे नगरसेवक काँग्रेसचे नगरसेवक दीप चव्हाण यांच्या घरी सहज भेट देण्यासाठी गेलो तर त्या ठिकाणी घरात पी एस आय ने हा कोणता प्रकार जर एका मी आमदार नगरसेवकाच्या घरी त्या ठिकाणी सहज भेट देण्यासाठी गेलो तर घरात येण्याचं कारण नाही ना पी आयचं एक पी एस आय का पी एस आयचं नाव मला नाही सांगताय आता घरात आला हा या ठिकाणी प्रशासनाचा सुद्धा गैरवापर या ठिकाणी केलेला आहे प्रशासनात माझ्याकडे तर एल सी पी डिपार्टमेंटचे काही व्हिडिओ आहेत काही पोलीस एल सी पीच्या डिपार्टमेंटच्या काही कर्मचाऱ्यांचे त्यांनी आज व्यावसायिक लोकांना सांगितलं जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर म निलेश मतदान नाही करायचं असे जर प्रकार होत असेल तर चुकीचं आहे पण तुम्हाला हे सगळं होऊन पण सांगतो तुम्हाला हा प्रकार कधी होतो त्यांच्या पायाखाली वाळू सरकल्यानंतर त्यांना पराभव दिसायला लागल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत मुळं आज विजय तर आमचाच निश्चित आहे पण डिपार्टमेंटलासुद्धा माझी तुमच्याद्वारे विनंती की सम पद्धतीने तुम्ही प्रशासनाने वागलं पाहिजे